तुम्ही तिकडे राहण्यापेक्षा इथंच येऊन राहा ना.
तेच करणार आहे मी, त्यांना बोलणार आहे तुम्ही कायम जाता ना त्यापेक्षा मी इथंच राहीन.
हा, हे चार दिवस जाण्यापेक्षा इथंच राहिलेलं बरं.
इथंच राहीन ना मग.
हा,
मग
अरे ते ते ना मी घरजावई करणार होतो, पण मला एक पोरग राहू दे, नको बा काय काहीतरी त्याला काय कुठे काय करायचं.
दोघं.
हा, तो भाऊ कधी बोलला नाही.
हा.
चाल दर हप्ते तुला नेऊन सोडावं लागत आहे. पोरगं गेलं पुण्याला, काय सगळे जनावर ढोराचं कर काय.
तुम्हाला म्हणत असते मी मला जाऊन देत जा, तुम्हीच नाही जाऊन देत.
अरे दर हप्ते तुला आणून घालतो मी इथं.
मग मी जाते म्हटलं तर तुम्ही सोडत पण नाही ना.
चाल मग आता.
चला, मी इथं बाहेरच बसली. काय करते बाहेर?
आले का? काय नाही, बसले होते. ये बाई बस. काय
बसा.
आबा कुठे गेलेत?
काम काढलं होतं? आबा गेले बाहेर.
असं का?
हा, काय काम काढलं?
बरं
काय आबांना भेटायला आले, कशाला काय काम काढायचं?
हा बाई, काय चाललंय? बरं आहे का तुझं?
हा माझं बरं आहे.
मग
ते कामानिमित्त जरा बाहेर गेले होते, मग त्याच्यामुळं ते म्हणले चल तुला सोडून येतो.
हा हा का?
बरं मी जाऊ का मग? मला घरी जाणार ढोराचं पाहावं लागेल.
पाणी बिणी काही चहा पाणी
नको नको, जातो आता मी, जेवण करून आलो घरी.
अहो चहा पाणी करून जा.
परत येईन दुसऱ्या वेळेस.
मग घ्यायला येताल का येऊ मीच?
नाही तुझी मी नाही येणार.
बरं ठीक आहे, जा नीट.
हो हो.
फोन करा मला गेल्यावर. मग
काय सारखं सारखं काय इकडं?
अरे काय म्हणजे आबांना भेटायला आले, तुम्हाला तर काय मला भेटायची इच्छा नसती माहिती आहे मला.
आता काय येत नाही काय आम्ही पण?
अरे मग कधी आली?
आत्ता एवढंच आले, बसा.
अगं बाई, एक केलं की बाई.
नाही नाही, सासरे आले तर सोडवायला.
अरे देवा, मग सासरे आले सोडायला आणि गेले का मग?
हम्म, लगेच गेले तुम्ही घरी नव्हते
अरे काय बाई, चहा पाणी काही त्यांना मामून काय म्हणले काय नाही असं नसं.
म्हणले मी. आता ही नाही बोलायला पाहिजे ना,
हां, तू म्हणले नाही का रे काय?
म्हणले होते ना, पण त्यांना नाही प्यायचा, गेले ते.
अरे पण म्हणायचं पुरी सासरे ते मा तो आज त्याला दी सोडून, पण पुरी सासरे आहे शेवटी.
आहेत ना मग, मी कुठं नाही म्हणलं.
हा, मग त्यांना माहित थांबा आमरस करते, काही जेवण करते. शहाणा माणूस घरी नसलं का, शहाणा माणूस घरी नसलं का कार्यक्रम असा राबवतोच हा काही कामात नामाचा
गेले, त्यांना उशीर झालता, गेले ते.
ती बोललीच नाही काही.
नाही ना.
नाही मीच बोलले त्यांना चहा पाणी करते
काय बोलायचंय?
हा,
काय बोलायचंय?
म्हणा बसा.
तिच्या तोंडात कधी बाबा बारा वाजलेत काय बोलायचं म्हणायचं, आबा येऊ थांबा, नाही तर मला फोन लावायचा.
त्यांना जायचं होतं, काम असते त्यांच्या मागं, गेले ते लगेच.
मग
चला जाऊ द्या, आली ना आता, गेले ना, चट येते, नको टेन्शन घेऊ काय गावचे.
हा जाऊन द्या, जाईन मीच.
तात्या काय आले का नको?
अरे तात्या बरे आहेत का?
अरे अगं बाई, कधी आली तू?
आत्ताच आले मी एवढ्यात, बसा ना.
तू मागच्या हप्त्यात आलती ना?
हा आले होते, मग असंच चक्कर मारायला येते, ते घरी कोण नसतं, ते जाते सारखं कामाला, हप्त्यातून दोन तीन वेळा जात असतात.
हा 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 हा, पाहुणे बरे आहेत का?
बरे आहेत.
कुठं पुण्याला गेलेत का?
पुण्याला गेलेले आहेत, मग घरी कोणीच नसतं ना, मग एकटी कशाला थांबू.
असं का?
हम्म.
पण कसं आहे, पंधरा दिवसाला येते तू, ते बरं नाही वाटत.
नाही रे, येते बापाची आठवण होती तिला. काय आहे, लहानपणापासून अं, तिची आई गेल्यापासून तिला म्हणजे हे नव्हतं ना, मग ते लहानपणापासून सवय लागली ना ती.
ते कळायला पाहिजे ना.
मग एवढी एवढी जशी होती ना तशी एकदम म्हणजे लाडकल्या लेकरासारखी सांभाळलेली मी. तेव्हा तिला बाप असं लग्न झाल्यापासून तिला असं वाटतं बा, एक तर लग्न करत नव्हती ती, मग लग्नच करत नाही म्हणे. मग इकडून तिकडून चांगलं स्थळ भेटलं, म्हणलं बा या जाय, मी तुझ्या जवळच आहे म्हणून जवळच दिली खोकरला ती.
अरे आबा तो सगळं खरं आहे, तू गंजमाय आहे बरं का, पण चार लोक पाहणारे नाव ठेवते आपल्याला.
हां हां हेच का नाव ठेवायचं? पोरगी माही आहे, लोकांचं काय म्हणाला
लोकांचं काय करायचंय? हा,
अहो त्यांना सांगितलेलं ना काहीच कळत नाही. सारखं सारखं आहेच हे लाड आहे सगळा.
तू मध्ये तोंड घाललं तो मध्ये तोंड तुला त्याच्याही सांगितलं म्या माझ्या लेकराविषयी जर बोलशील
हा नका सांगू. पण काय गरज आहे का सारखं सारखं तीनदा तीनदा यायचं?
पण हिला काय
हा
इ तुझं काय बापात जातं का तिथं?
होतं बरं? मी आले तरी काम करून खाते ना.
माझ्या बापाचं जातं का?
मग तुझं काय जातं? ती तिच्या बापाचं खाती ना.
हा पण काय पण काय आहे तीनदा तीनदा करायचं ना आपला संसार घरीच आपला.
तिंदा तिंदा काय म्हणजे करायचं म्हणजे हे बघ, तू आता माझ्या पोरीविषयी जर परत जर ह्या विषयी जर बोलशील तर परत म्हणजे सांगितलं नाही.
हा मग तुम्ही मलाच नाही हे करता का?
हा तुला गोडी सांगतो, माझ्या पोरीविषयी काही बोलत नाही तुला.
हा गोडी सांगते म्हणजे काय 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 करता नाही तर?
हा काय करतात म्हणजे
हा काय करता? हा दरवेळेस ते दरवेळेस चार दिवस झालं की यायचं, चार दिवस झालं की यायचं.
जाऊन दे, तुम्ही भांडू नका माझ्यावरून, जाऊ द्या. आत्ताच आले लगेच भांडण
हा
हम्म
भांडण कुठं
अरे आबा
हा
करत बसले.
मला काय म्हणायचं, असे वाद घालण्यापेक्षा बरं का पोरगी चार सहा महिन्यातून आलेलं बरं वाटत भाऊ मला,
हा बोल. हां हां बरं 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 ठीक आहे, पाहू आता थोडं थोडं सुद्धा आता इतक्या लवकर लवकर नाही होणार. मी सांगन जावायला आणि ते पुण्याला जायचं आहे त्यांना आता राहायला, मग कोण जाईन आणि कोण येईन इकडं?
बरं का बाई. याबद्दल दुमत नाही, पण कसं आहे चार लोक पाहणारे, आताच पोरीचं लग्न झालं नाही तर चार दिवसाला आठ दिवसाला येते, चार आठ दिवसाला.
अरे पण तुम्हाला तिकडं सांगायचं आहे, घरात काय टाकायला आला लागतो त्या बायाला माहीत नाही का? ती ती माहीत नाही का मागून किल्ली ती तिला किती हे होतं माहिती आहे तुला?
ते नीट बघत नाही आबांकडं, म्हणून माझी चक्कर मारावं लागते
हा
हा नीट बघत नाही तू बघती का मग?
मला सारखं.
हा
मग मीच बघते दर हप्त्याला उगाच चक्कर मारते का?
काय बघती?
बरं वाद घालू नका,
त्यांच्यासाठीच मारते.
काय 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 बघती?
वाद घालू नका बरं का.
काय करतो आम्ही आबाला?
काय करतो?
हा
ए बाई थोडा समजून घे ना, आता आमचं जरसं घरातलं चालू आहे, ते लेकरू आलंय तर मग त्याला सांगितलं पाहिजे ना
आलंय चार दिवसालाच.
बरं का बाई. मम्मीच्या तोंडाला लाग जाऊ नको.
नाही नाही, माझ्या लेकरूने मम्मी तोंड लागते,
मी नाही लागत तोंडाला.
हा
मम्मी तोंड नाही लागते तिलाच घे, तिलाच लई हे तिला मम्मी तोंड लागते. जाऊ दे तात्या, पाहू.
आणि आबाकडेच काय तो तात्याकडे यायचं ना.
हा उद्या ये, उद्या बोलते तुमच्या पुढच्या हप्त्यात तुमच्या बोकडे जाईल ती.
हा
हा तुमच्या पुढच्या हप्त्यापासून ना तुमच्याकडे जाईल पाठवून मी. हा हा काय अडचण नाही.
बर बर.
खरं लाडून ठेवायचं नाही.
अरे माणसं आले तरी सुईत राहत लोकांना चव घालती का? हा मग
काय लोकच चव घालते का? लोकच म्हणायला लागले तर चार दिवसालाच काय आहे, आठ आणि पंधरा दिवसालाच काय आहे?
लोकांच्या घरी नाही जात मी, माझ्या घरी येते मी.
हा हा तुझ्या बापाच्या
तिच्या बापाच्या घरी ती लोकांच्या घरी नाही जाती
मग
घरी येते.
मग.
ह्यांना नुसतं कोड आहे माझं.
आली बाई ही कटकट.
हा कोड.
हा
कधी आला तुम्ही?
झालं चालू.
काय म्हणले?
हम्म.
इकडे इथे काय म्हणली?
काही नाही म्हणलं, आल्या कधी?
बसा काय.
हा मग मी म्हणलं काही मला वाटतं दुसरं काही बोलली काय नाही ना?
नाही नाही, काही नाही म्हणले.
हा दुसरंच बोलले ना मी, जसं काय ऐकलंच नाही. आली का कटकट, काय कटकट करते मी आल्यावर.
तर मग काय कटकट आहे?
इथं आमचं आम्हाला सुधरणा आणि वरून तुम्ही आलात.
स्वतःच पण करायचा कंटाळा आहे त्यांना.
अरे तुमचं काय सुधारायचं?
हा.
स्वतःच करत नाही तर माझं कधी करायला लागले हे?
आता लई दिवसाने आल्यानंतर आवड लागते माणसाला.
तुमच्या आवडीची गरजच नाहीये मला.
बरं मग जे ते जे ते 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 असं असं म्हणतं, जे ते ते असं म्हणतं, मग मग काय म्हणणे?
मग चार दिवसाला आल्यावर तेच बोलणार ना.
हा.
हा
हा
तुमच्या आवडीची काही गरजच नाहीये मला.
ला वर्षातून दोन वर्षातून आल्यावर मग जरा गोडी राहते. हे चार दिवसाला आल्यावर हेच होणार आहे.
वर्ष दोन वर्ष का तुम्ही जात का तुमच्या आई बाबा महिना महिना झालं दोन दोन महिना लगेच तोडलं जात नाही का?
हा लावतात का? लावतात का महिन्याला दोन महिन्याला लावतात का? हा
हा अरे मग तिला कोण नाही, आई नाही तिला म्हणून, मग आई नाही म्हणून येत लेकरू.
आई नाही. आम्ही काय जीव लावतो का नाही?
हा
आम्ही जीव लावतो का नाही?
हम्म, लय जीव
अच्छा
आई नाही मग हे कोण येता?
लावता.
आई नाही तर कोण येता?
हा अरे हा आई ना, मग याची आई आहे का?
खरी आई
मग
हा
असती तर असं नसतं बोलली मला. हा लेकरू रोज जर येऊन बसले असते तरी नसती बोलली मला कशाला येते म्हणून, समजलं ना?
हा, असंच असतं किती का जीव लावला तरी. हम्म. तुम्ही तिकडे राहण्यापेक्षा इथंच येऊन राहा ना.
तेच करणार आहे मी, त्यांना बोलणार आहे तुम्ही कायम जाता ना त्यापेक्षा मी इथंच राहीन.
हा, हे चार दिवस जाण्यापेक्षा इथंच राहिलेलं बरं.
इथंच राहीन ना मग.
हा.
मग
अरे ते ते ना मी घरजावई करणार होतो, पण म्हणलं एक पोरग राहू दे, नको बा काय काहीतरी त्याला काय कुठे काय करायचं.
दोघं.
हा तो भाऊ कधी बोलला नाही.
हा.
आणि तुमच्या दोघीचे नेमकं काय भानगड आहे?
पोराची तर लई काळजी तुम्हाला.
काय
हा मग पोरची काळजी नाही का मला?
पोराची तर लई काळजी. हम्म, लई काळजी करतात.
कुणाच्या जीवावर खातो मग?
त्यांना कोणाची काळजी? फक्त तिच्या तिची काळजी, बाकी नाही कोणाची काळजी.
हा. हम्म.
बरं मग तुमचं काय म्हणणं आहे? बोलू घ्या तीच सांग. ह्या इकडे का काय म्हणणं आहे तुमचं?
मी येऊ नये हेच म्हणणं आहे ना त्यांचं.
काय नाही म्हणणं आमचं.
एवढ्या चार चार दिवसाला येऊ नाही एवढंच म्हणणे.
हम्म, चार चार दिवसाला
इसा.
तिकडं संसार करावा आपला आपला.
येऊ नये.
आम्हाला पण आहे आमचं काहीतरी.
म्हणजे तिला चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही, खावण नाही, काही नाही, तर काहीच नाही.
हा
आल्या आल्याला पाणी सुद्धा
घरून काय उपाशी आली का?
हा हा ते
विचारलेलं नाहीये.
घरून घरून उपाशी आली?
बाकी ते
मग उपाशीच आलेली मी.
हा तुझ्या घरी नाही का काही?
बापाच्या
किती वाजलेत आता? काय जेवण जेवण करून यायचं टायमिंग आहे का हा?
बापाच्या घरी लेकरू त्याला कसं हातरा नाही करायचं ते करायचं, तुम्ही माझी एक पोरगी तिला लगेच करणार
जा बाई पाणी दे तिला.
काही गरज नाहीये, हात तुटले नाही माझे,
हा.
मग घे हाताने पे.
समजलं ना? हा घेईल माझ्या माझ्या हाताने.
काय घेऊ नको, जाऊ दे. तू काय काय मुद्दा जाऊ दे, काय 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 नको, काय मुद्दा तू?
माग नाही तर बापाला पाणी.
हा मी देईन मी देईन, माझ्या हात मोडेल नाही, नको काही शायनिंग आणू, शायनिंग आली का देतच पैसे करून बाय बाय.
देते ना.
काय शायनिंग मारली मी? हा
तू एक गोडीच तुला सांगतो.
जाऊन दे तुम्ही नका भांडत
हा
गप्प बसा तुम्ही, चुप बसा.
बसू तिच्यासोबत.
तेच म्हणलं, जर बोलताना तर मला
दरवेळेस त्यांची
दोघींची नाही तर
सांगितलं म्हणजे
कटकट आहे, जाऊ दे.
दोघींचीच कटकट असते तुमच्या
नका बोलू, जाऊ जाऊ द्या.
हा काय तुमच्या बापाने देईल नाही काही.
पाठी, म्हणून मला यावं लागतं.
दरवेळेस तेच.
तेच मग दरवेळेस काय नाही, परत पा माय पोरीशी बोलताना मग पाय का तुझ्या बापाने डबल
थांबा.
काय बोलले काय बोलले?
देईल नाही.
दरवेळेस मारायला उठतात. काय बोलले हो?
मग काय बोलले म्हणजे मग माझ्या लेकराची अजिबात तुम्ही हे करत नाही.
हा तू आली ना सारखे आमच्या दोघात भांडणं होते.
हा
तुम्ही चालू केलं लगेच मी आले तर.
हा तुम्ही चालू केलं.
जाऊ द्या, तुम्ही नका बोलू आता. गप्प बसा.
काही गरज नाहीये, राहून द्या, मी येणारच नाही याच्या पुढं.
बरं मला काय बाई बाई तुला काय अडचण आहे? काही अडचण आहे का मला सांग.
नको येऊ. आता काय सांगू, आधी असं बोलल्यावर लगेच.
हा तू मला सांग ना, मी आहे ना, मला सांग तुला काय लागतं मला सांग ना तू.
हाय मला ज- सामान घ्यायचं होतं जरा.
तुला काय लागतं? काय घ्यायचं सामान घ्यायचं तुझं?
बघा.
घ्यायचं होतं जरा, भांडे बिंडे द्यायचे होते.
द्या घरातलं सगळं.
हा नेईन, माझ्याच बापाचं आहे.
हम्म.
हां, काय काय न्यायचं?
तुम्ही नका बोलू, मी त्यांच्याशी बोलते ना.
काय नाही, काय न्यायचं तुझं?
कुकर पाहिजे होता मला.
हां,
बघा आता कुकर.
बघितलं?
कुक काय?
कुकर आणि हे घ्यायचं होतं, दोन तीन भांडे घ्यायचे होते जरा.
त्याच्याशिवाय येतच नसत काय.
एक काम कर, मी आहे ना
त्याशिवाय आलंच काय तिला.
हम्म.
मी आहे ना कुकर आणून ठेवलं आहे.
हम्म.
भांडे आहे ना तू तिकडे घे, लय मुळे तो या सारं एक खटी जर न्यायचं दर दर टायमात थोडं थोडं न्यायचं आहे. दर दर जमन ना?
आता येणारच नाही मी सारखे सारे, आता नाही येणार.
हां, नाही नाही, यांना काय यांना काय झापीनला बी तू.
तुम्हीच येत जा तिकडं.
हा, मी येईन तिकडं.
बघा पैसे.
दर दर
लगेच डोळ्यात खुपते.
आम्हाला नाही दिले तसे.
दर रे. आणि याचं कधी काहीतरी घे आणि ते कुकर आणलं रे, मी ते कुकर आणून देतो तुला.
हा चालेल.
थांब, मी कुकर आणून देतो तुला, कुकर आणले.
अजून काय राहिलं का?
हम्म.
पहा आता कसे. हा, हे चांगलं असल, हे चांगलं वाटत असल.
लय पोटात गोळा आला असं. चांगलंच वाटतंय मग. तो नाही का मग आयतं खात बसत त्यांच्या जीवावर.
हा, आमचे पैसे घेऊन जायचे. हा.
एखादा म्हणतो माझा बाप एवढा काम करतो तर तुम्ही घरात बसा मी करतो, पण नाही, आयतं खातो ते दिसतं का?
हम्म. तुम्हाला तर इथून घ्यायच घेऊन जायचंच पडलंय सगळं.
मग तो आयतं खातो त्याला पण बोलत जा ना.
घरातला कुकर आहे ना खराब झालाय. हा कुठं कुकर द्या आता तिला?
काय काय मग खराब झाला तर तो सांगा ना, मग सांग ना तुझ्या लेकाला कुकर खराब झाला असलं तर.
हा घरातला खराब झालाय, तिकडं नवीन घ्यायला लावा नवऱ्याला.
नाही नाही, तो नाही, ती साठी आणलाय मी तो कंपनीचा.
दाखवा इकडं ते
तो लेका सांग ना, तो लेका सांग ना, सांग ना नावला काय गेले का ती?
कंपनीचा.
आपल्यासाठी नाही काय आणत ते.
हा
नाही नाही काही नाही, ते तिलाच
द्या.
हा, मग
लागत आहे सगळं.
हा.
दिले ना तुमच्यासाठी.
अजून काय राहिलं असेल ते द्या गठुडा बांधून.
हा, देईन देईन देईन. हा, ती तीस एकर वावर आहे काय तुमच्याच मटर घातले सारं का तिला रग एकर दोन एकर म्या.
हा मग
हा हा,
त्याच्यासाठीच येत असतात इथं.
हा त्याच्यासाठीच येते.
हा.
तुला एक चर्चा न करतोय बापाने काही देईल नाही, तुझ्या बापाने
तुम्हाला काय करायचं?
हम्म.
चार ताटले देईल.
हे काय?
यायचं आणि सारं घरातलं धुवून न्यायचं. दरवेळेस तेवढंच आलं हिला.
हा.
हा, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ तू, काही काम हा राहिलं तर सांगा
अजून काही राहिलं असलं तर सांगा.
सांगा त्यांना.
सांगा, तू नको कमळ म्हणू. चल, मी तुला बसलो देऊ का तू. अरे लेकराला करला आलं का तिथं तेच काय हा जर माझ्या लेकराची पंचायती
हा. काय लेकरू गुणाचं? लय गुणाचं लेकरू.
सारं हा
करणार तुम्ही तर मुदी करून टाकेन तुमची होली.
हम्म.
हा, आईच्या झाप्या तुमचं सांगा.
तेवढंच आलंय तुम्हाला, दुसरं आलंय काय? ते लेकीला दापायचं.
बघा, सगळं देते तिकडंच, आपल्याला आणतात का काही?
हा नीट नको संसार करायला काय नको.
हा.
नवरा लावलाय पुण्याला आणि आली इकडं.
हा.
हा सारखं सारं ह्या म्हाताऱ्याला म्हणावं दे घरात सगळं.
दोन दिवसालाच आहे इकडं. हा. आणि मग तेच चाललंय आता सगळं.
काहीच नाही ठेवलं घरात, काहीच नाही ठेवलं.
काय? हम्म हम्म. तेच चाललंय.
हा
तिला पण काही वाटत नाही. येते दोन दोन दिवसाला.
तिला काय लाज वाटते? इथे आई टाकली मारून आणि बसली आता इकडचं घेऊन.
हा. हम्म. इकडचं घेऊन जायला मोकळी.
हा येतच काय दुसरं.
हम्म.
जाऊ चला जाते आहो.
जाऊ द्या तिकडच. हा. मी पण बघते काही स्वयंपाकाचं, करते स्वयंपाक. हे आल्यावर बघते आता.
जनावरांना काहीतरी खायला आणावं लागेल.
चल.
कुठं चालल्या?
चाललं गवत आणायला.
हो चालल्या का?
हम्म.
बरं बरं. दार लावलं काय? किल्ली कुठे दाराची?
हा उघडच आहे, लावलं नाही कुलूप नाही लावलं.
कुठेच आहे का? कुठे नाही लावलं का?
हा कडी लावली.
बरं. काय स्वयंपाक पण झाले? मला जेवायचं आहे.
स्वयंपाक नाही केला.
खाऊ
स्वयंपाकाला गॅस संपलेला आहे.
ते संपलंय मग आणा जातो ना, काय झालं?
हा. त्यांनी नाही आणला.
आणि मग मला जेवण नाही का?
नाही नाही.
जायचं ना लेकीच्या घरी, जायचं ना लेकीसोबत जेवायला.
हां, अरे जायचं होतं लेकी सोबतीला जायचं, पण तुमचं काम पडतं म्हणून आलो ती मागं मी इकडं, नाही तर काय तिला जड झालेलं नाही बाप.
हा
हा, द्यायला बरी आहे लेक.
हा हा
द्यायला सगळं द्यायला बरी आहे लेक.
अरे काय देतो तुमचं तीन तीन बारा द्यायला बरी.
सगळं आता मागच्या आठवड्यातच चालते मिक्सर दिला, ते भांडे दिले माझे राहिलेले, तिच्या आईचे जुने भांडे होते तांबे ते पितळाचे ते सारं दिलं लेकीला.
हां हां अरे मग तिच्या आईचं होतं ते, ते
हा उरलं सुरलं हिच्या लग्नातले पण भांडे देऊन टाकले.
हिच्या बापाने काय तीन वाट्या दोन ताटल्या दिल्यात, मग
पण दिलं होतं ना काही का होईना.
हा, ते पण नाही ठेवलं तुम्ही.
हा
काय ते दिले का?
हा, ते पण दिले तर.
अजून काय हे घरण हे आहे, द्या लेकीला,
हा.
तसं जर म्हणणार तिथले हा तसं काय वाटणार नाही, तिच्या बापाचं आहे, तुमच्या बापाचं काही नाही इथं.
जातो आम्ही निघून. नका सांगू
हम्म.
तेच म्हणतो तुमच्या बापाने काही दिलं नाही, तिच्या बापाचं तिचा बाप काही देईन तिला.
काही दिलेलं नाहीये.
आणि तुम्ही लई तिला चालता ना, हे गोडी तुम्हाला सांगा तुम्ही तिला निम वाटून देईन मी निम.
काय दे नाही तर काय करतान काय करतान. हा निम्मा वाटून देते ते बघते ना मी पण कशी देते.
हा हा काय बघणार तुम्ही?
हा बघते ना मी कशी देतात ते.
बघते तुम्ही बरं, तुमचा खेळच करतो मी, तुला वाटू नको देऊ असं तसं.
हा हा खेळ करतात. हा चल ग.
हा एक झाला तो एक झाला की एक, हिचा तीन बार झाला, काका लगेच आमकं झालं तमकं झालं.
हा हा, मग द्या सगळं लेकीला.
हा
ठेवू नका इथं काही.
ठेवू नका म्हणजे तुला सतराही सांगितलं का तुझ्या बाबा चार ताटल्या दोन वाटे दिले आहेत,
हा. ते पण ठेवले का तुम्ही? ठेवले?
मग काय केलं त्या?
ते पण दिलं तुमच्या पोरीला.
हा पण तेवढं तुझ्या ता वाट्यावरून भेटत नव्हत्या कुठं, त्या तुझ्या नवऱ्या त्या गोलीत घालून भटुल्या कोपऱ्यात जाऊन पाय.
हा. आणि मग ते पण नाही ठेवलं माझ्या बापाने. हा, गोणीत नाही ठेवल्या, आम्ही पाहिले सगळं.
हा लई भांडी झाली म्हणे, त्याला गोड टाकून दिले तिथं.
हा, लेकीला देतात सगळं म्हणतात. त्या बापान दिलं काय दिलं.
या बा माझ्या लेकीविषयी आता बोलत नाही कोण, तुम्हाला गुढी सांगू तुम्ही.
लय लाडाची ती.
हम्म. बघा ना किती राग येतोय.
हा हा लाडाचीच माईवाली, याला तर याला इथंच कळत बरं का, सक्कन सावतर इथंच कळत, तिच्या याशी म्हणलेच ती का.
काय हा सक्कल सावधान किती किती जीव लावला तरी आहे का तिचं कधी?
हा तू लावणार जीव लावणार नाही तू.
हा माहिती तुम्हाला कधी दिसलंय का जीव लावलेला?
हा हा तू ये ना बरं का, तू ये ना राय लेका सोनं कोणाच राय.
लेका सुनाकडून नका सांगू.
हा नवऱ्याचा दात खाय म्हणजे मग तुला नाही का चार दिवस नाही का तुला कळन लेख सून काय राहती.
हा काय राहती?
हा, शेवटी लेक सुनाला सांभाळावं लागतं.
हा कोण
सांगू ना मग मग प मग
हा, लेक जाते निघून.
सांभाळणार आहे? ती सांभाळणार आहे का? हा जा मग तिच्या
असं आहे ना,
हा.
माग.
मी जाईन ना, पण तो पाय तोही काय सोय, तोही
हा चल ग आपण जाऊ गप्पा.
चला जाऊ द्या.
सोय पाय,
हा.
हा जाऊ द्या नका सांगू.
मरशील तशीच मरशील, तू काय सांगती.
आपल्यालाच आपल्यालाच बोलते.
हा आईची भामटी तो सगळा
चल ग.
त्या आईला भाऊ भोवतोय तर बरोबर त्यांना त्यांना चारा टाकायचा आहे, तर ते गेले आता गिन्नी कवा घेऊन येतात कोणाला ठाऊक, काही भरोसा नाही त्यांचा काही.
अरे आबा
राम राम काय झालं भाऊ?
राम राम. अरे माऊ गेली का?
गेले भाऊ त्या आईला मग लय खेळ झाला भाऊ, तुला काय सांगायचं.
काय रे?
काय तिच्या आईला सगळ्यांनी मी पोरगी आली का ह्या लोकांनी नुसतं भांडण काढा भांडण काढा, ती एवढी एवढी सून ती मरणाची बोलली, मागून आणली ती बायको करून, ती त्या पोरीचं तिचं ती पण नाही. मग आता नसता शिनारा केली भाऊ बायको म्या. मला ती पोरगी म्हणत होती मला मी भाकर घालते मी भाकर घालते, म्हणलं पण कुठं लेका जावायचे घरी भाकर तुकडा खाता, चला बाबा घासकुटक्यापुरती सोय होईन आपल्यावाली लवीन जीव. पण ते कुठे मग करायला गेलो गणपती झाला मारुती.
अरे मला काय म्हणायचं आबा, तो म्हणणं सगळं खरं आहे.
हां हां
बरं आता ही मागची बायको आहे ना तुझी, ही मागची बायको केली ना तो, बरं का, पोरगी चिंता चिंता घरी जर आली ना तर ती तिला पाण्यात पाहती
हां हां हां. अहो ते झालं ते झालं तेच.
बरं का, ती तिला पाण्यात पाहती.
हां. पाहतीस पाहतीस.
हां बरं, मला काय म्हणायचं,
हां.
आज तिची गरिबी आहे का काय मलाही सांगता यायचं नाही, लेकराची गरिबी आहे का मला काही सांगता यायचं नाही.
गरिबीच आहे ना, गरिबीच आहे ना. हा हा हा.
बरं मी घराजवळून येत होतो तर तुझी बायको आणि तुझी सून म्हणत होती काय पोरगी लय लाड करते, आला का कुकर दी, भांडे दी, हांडे दी, बादल्या दी, हा बाबा सगळं देतच राहतो म्हणजे घरात भांडे ठेवले नाही.
हां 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 बरं. हां. ह्या बा, ही नशिबाच्या गोष्टी आहे तिच्यावाल्या.
बरं ऐकून घे मला काय.
मग ऐक तू माहीत नशिबाच्या गोष्टी आहे. तिच्या घरी काय जळता जळत नव्हतं असं नव्हतं, पण तिचा सासरा आहे का, तिचा सासरा नालायक निघाला. तिचा सासरा तिकडं कुठं जुगार जागार खेळला, तिचा सासरा जुगार जागार खेळला आणि त्यांना एका दहा एकर वावर आहे का त्या जुगार घालून टाकला. बंगला होता दोन तळाचा बंगला सुद्धा वाटोळं केलं आणि तू इकडे एक ठिकाणी आणले म्हणून माझ्या लेकरू तशी आणली. कोण कोण नशीब पाहत नाही भाऊ. काय आता हे दिसते यांना इथे, ज्या टायमाला मी होतं मला बाय बापानं वाईली करून दिलं, त्या टायमाला दोन एकर वावर घेऊन दिलं होतं. मी बाबा त्या जीवावर यांच्याकडून बावीस एकर घेतलं आणखीन.
अरे या पायी या पुरीच्याच पायी लक्ष्मी होती, या तुझ्या या मावडीच्याच पायी लक्ष्मी होती म्हणून तू हे सगळं पाहिलेलं आहे.
कोणत्या पुरीच्या पाहिलं लक्ष्मी होती. हा मग मला तेच माहित ना, मावडीच्या पहिले. हा
पण आता या मागच्या बायाच्या लक्षात कुठं येतं ते?
अहो हे आले ना दोन भूत केलं माझ्या घराचा खेळी नाही अख्खा. हां बरं सो बोलावं काही ना, बायको इतकी डान्स रडले ना लगे डोळे वाशी ती एखादी नगतन धरून मरून माझी तर तब्येत बरोबर नाही, मी त्याला लय बी येतोय.
अरे मग मला असं वाटलं आज त्या दिवशी मी बोललो तुला राग आला असं बरं का, लेकराला बोललो मी बरं का, मागची ती मागचीच असती
हां नाही राग नाही आला म्हणा. हं. हा हा. नाही नाही, आई ती आईच, बस काही झालं ना, आई ती आईच.
आणि आई ती आईच असती बरं का.
पण हां
आता भीती अशी तू असं देत घेत जर राहिलं लेकराला बरं का, तर त्या बायाच्या डोळ्यात ते सहन होणार नाही.
हां हां नाही होणारच नाही, होणार नाही.
हा बरं काय केलंय तो एकूण तर एक पोरग ते तिनं आपल्याशी करून घेतलंय
हा आपलंच नाही ते तर लय बा लय लय हे घंट्याचं पोरगं आहे ते.
बरं का, ते काय त्याच्या बायकोच्या शब्दाच्या पुढं नाही.
अहो अजिबात नाही. पहिलं तरी सारं चांगलं होतं, पहिलं लय जीव लावायचो तिला. मी माया पश्चात जायचा, तिच्या घरी जायचा, तिला धान्य नेऊन दी, तिला आमकं नेऊन दी, तिला फळं नेऊन दी बाईकडी.
बरं मग आता
आणि बरं का, आणि ते हे का लय जीव लावायचा तिला पहिला.
भावशे ना
हा लय जीव लावायचा तिच्या नवऱ्याला, दाजी दाजी दाजी. आणि एवढी ते का त्या बुट्या बायाला काय सांगितलं तिला, आणि काय जीवच एका मिनिटात बा बा
पोरी संग बोलायचंच बंद झाला ना तेव्हापासून,
लय वाईट इच्छू तो, इच्छूच आहे बाई म्हणजे इच्छू, लय कठीण इच्छू तो.
छोटा आहे.
हा आणि ते आता आणखी नाही का आपल्या आमच्या घरात मोठा इच्छू आला, दोन इच्छाची गडबड झाली ना, टाईम नाही लागणार ना काही.
हा असं झालं का ते?
हा ना काय घेतलं आम्हाला चावून खाऊन तिनी.
बरं मला काय म्हणायचं, तुला एक सोपा सल्ला सांगू का?
हं. सांग बाबा.
आता तुझ्या इकडं नाही काही तर दहा पंधरा एकर जमीन आहे, अठरा एकर आहे ना.
अठरा एकर आहे. हा
हा बाय, नियमाने एक काम असं कर, हे म्हणते ना पुरीला भांडं देतो कोंड देतो बरं का.
हां
आता एक पोरगण पोरगीच आहे तुला, मग निम्याची हिशकरी आहे का नाही ती?
हां बोललो बोललो कालच बोललो मी हा विषय.
बरं का?
तसे जर वाटत असेल तर कोर्टात चला, कोर्टात सुद्धा मान्य आहे, निम्म पोरीला द्यायचं निम्म पोराला द्यायचं.
हा पण
मग मी उद्या जर मेलो, हे आत्ता जर भोयड्या अशा करायला लागल्या, मी जर उद्या मेलो तर काय माझ्या लेकराला लावायचे?
कोण पाहिजे तिला?
हा मग तुला बरं, तुला हे मला तुझ्या डोकं हेच काय व्हायचं, त्यांना एकदा समजून सांग हा विषय, त्यांना समजून सांग. असं असं वेळ देतोय बाप घेतोय, क किती दिवस देईन म्हणा, दे सोडून, नाही तर अर्ध जाईन म्हणा अर्ध. हे तू समजून सांग बरं झालं तो असा विषय काढला म्हणून तो या कानवर घालतो त्याच्या, त्याला तेवढं समजून घाल त्याला आणि माझ्या बायकोला समजून घाल.
हा मग मला तेच म्हणायचं होतं. पण हा बरं
हा तिला, आणि मी तिला बोली केली ना अर्ध तुला देईन आणि मग मग अर्ध राहील का ते ते माझ्या पोरात राहीन ना, मी पोरीचं काही समज नाही का, घे पोरं कोण अर्ध.
हां नाही बरोबर आहे ना.
हा नाही नाही मग मी तुला तो अकाउंट घातलं, उद्या त्यांच्याकडे भाऊशाला जायचं आहे आणि त्यांना सांग या सांग बरं का, तेवढं सांग मग.
तर मग हे असं करावं लागेल भाऊ. बरं चालेल चालेल, सांगा तर त्याचे कान उघडणी करतो आणि तिची करतो.
हा शहा माझ्या लेकराचा हिने खेळ केला, थ्या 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 केली, पण पाहिन तोवर पाहिन गाड्या मग मला आबा म्हणते. हा मी कोणाच्या शहरात नाही गेलो आणि यांच्या काही शहरात जायचो, ती लागली लागली चर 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 करायला आणि ही मागून लागली तर मागून लागली ही शायनिंग आणायला, पाहिन तर पाहिन नाही तर डायरेक्ट नेऊन घालीन तिला, काय लागत नाही घेत नाही.
दगड लई पडले तर यायला वावरामध्ये, काय करावा, मजूरही भेटत नाही काय नाही. अरे बा
हा काय चाललं रामभाऊ?
अरे दगड गोळा करीत होतो ना वावरात, इकडे तिकडे पांगले होते.
बर अय्या रोटा मारला काय ना?
हा रोटा झाला, आता कपाशी लावायची ना,
कपाशी लावायची कोणचं बी आणलंय?
अजून बी नाही चाळीस केलं म्हणा.
बरं मला काय म्हणायचं, मी आहे ना तुमच्या यायची तिथून येत होतो, जवळूनच रस्ता आहे, तर मग त्यांचे भांडणं चालू होती.
बोल ना. हां हा हा कशाहून?
ते पोरगी तीनदा तीनदा येते म्हणते येते म्हणते आणि भांडण कुकर आण.
आता तुम्हाला माहिती आहे का, पोरगं लागले पुण्याला कामाला, तिला नाही करमत घरी, ती मग आठ दिवसाला म्हणते मी येते भेटून, पण जाते ताबडतोब येते ना घरी.
हां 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 पण त्यांचं काय म्हणणं आलं त्या मागच्या बायकोचं सगळे भांडे कोंडे आबानं त्या पोरीला नेले म्हणे.
हां बर
तर मग आबा काय म्हणे, आबा माझी बी पहिले बायकोची पोरगी आहे म्हणे आई, आणि एकूण ती एक आहे, तर पोरीचा मी निम्मा हिस्सा देऊन टाकीन म्हणे.
हां बरोबर आहे ना, बर असं म्हणे का?
हा अठरा एकर जमीन आहे ना म्हणे, तर मी त्याला तिला आठ एकर देऊनच टाकीन म्हणे.
हां बरोबर.
म्हणजे तिचं चोळी बांगडी करायचं तुमचा काय भरोसा आहे म्हणे बामट्याचा, असं तो म्हणत होता भाऊ.
हां हां
तर मग काय झालं, मला काय म्हणायचं, तुम्हाला जमीन कमी आहे, दीडच एकर आहे.
हां हा दीडच एकर आहे ना. हां.
मग आता पोरगी येते जाते ना, पोरीला गोडीत सांगायचं, बाई तुझ्या आईचा नेमा हिस्सा घेऊन टाक म्हणून.
हां.
हिस्से कसे होते ना, आयावर होती.
आयावर होते का?
हा आयावर होती. तर मग आठ एकर आहे ना,
बरं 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 झालं मला सांगितलं. मग जमीन किती गेली राव?
बरं का, तर आठ एकर जमीन आहे ना.
हां दहा एकरातून फक्त दीड एकर जमीन राहिली.
मला काय म्हणायचं, आयावर हिशे होती ना, आठ एकर जमीन पुरीला मिळेल आणि पुरीचा बाप द्यायला तयार आहे ना, तुला भांडायचं नाही काय नाही काय नाही, फक्त पुरीला चार दिवस झाले आठ दिवस झाले का फक्त नेऊन घालायचं,
हां हां. नेऊन घालायचं बा फक्त. हां ते आणून घालतेत परत.
ते आणूनही घालते.
हां हां हां
आणि पुरीलाच बोलायला लावायचं का आवा माय वाटीची जमीन देऊन टाका, हे मागची आईन वहिनी मला लय भांडायची.
नाही आता सांगतो ना.
आणि त्याच्यापेक्षा बरं का
हा आता आता मा मा लक्षात आत्ताशी गेम आली ती.
बरं का आबाई घरचा सल्ला आहे.
हां हां अरे मग कल्याण होईल ना, आठ एकर जमीन भेटती म्हणल्यावर
हा बरं का. आणि तो पोराला मग पुण्याला आणि इकडं तिकडं कामाला जायची गरज नाही.
कशाला जायची गरज नाही. नाही
दहा पंधरा गाय घ्यायचा, गोठा करायचा, मस्त गोठा करायचा मस्त, आणि पाणी लावून ये तिथं, पाटाचं पाणी येतं.
हा घास बीस लावितो, गिन्नी लावितो. हां
तर एवढंच डोक्यात ठेवी बरं का.
बर हां
आणि सुनालाही जीव लाव बरं का, हा सुनाला जीव लाव आणि तेवढा हिस्सा मागून घे.
नाही नाही सोनाला जीव लावितो म्हणे मी. हां बरं झालं भाऊ, तो आलं भारी काम केलं.
हा हा बा न भांडता मिळणार आहे, फक्त सुनाला सांगायचं आणि तिला जीव लावायचा.
मी आता सोनाला असं सोनाला सोनाला असा जीव लावितो आणि गोडी गोडीत बाई आठ एकर जमीन भेटायला केवढी झाली ती, याचा विचार करा ना तुम्ही.
मग आता तुम्ही विचार करा, आता व्हॅल्युशन काय आहे माहिती आहे का त्या जमिनीचं?
हां मग गेला ना पंधराच्या पुढे गेले पार.
अहो पस्तीस चालू आहे तिथं, भंडारदऱ्याचं पाणी येतं आहे आणि जवळ टेल टँक आहे, टेल टँकचं पाणी येतं आहे तिथं.
पस्तीस चालू आहे का? असं ना?
हा तर तेवढी जमीन मागून घे.
बरं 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 लय भा लय भारी सल्ला सांगितलं मला आता.
हा हा कल्याण होईन, पोराचं होईन, तुमचं होईन आणि पोरीचंही होईन.
हां बरं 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 लय भारी अक्कल शिकवली गड्या. आता घरी जातो, सोनबाईला विषय काढितो आणि मग लगेच आहे ना लगेच नेऊन घालतो या इकडे तिला.